नमस्कार, आपण पाहताय Maharastra Prime news. मागील दोन वर्षात राज्यातील राजकारणात अनेक भूकंप आले, त्याचे थेट पडसाद नगर जिल्ह्यात उमटले आहेत. भाजप वगळता सर्वच राजकीय पक्षासमोर अनेक आव्हाने उभी राहिली आहेत. उपमुख्यमंत्री Ajit pawar गट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आज भाजपाबरोबर mahayuti त आहेत. एकेकाळी भाजपाचे कडवट विरोधक असलेले आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेत. या सर्व घडामोडी भाजपाच्या विशेषतः नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार Sujay Vikhe पाटील यांच्या पथ्यावर पडल्या आहेत. मागील वेळी विखेंना उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला होता. भाजप प्रवेशानंतर स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांच्या नाकदुऱ्या त्यांना काढाव्या लागल्या होत्या. यंदाही पक्षातील इच्छुकांनी नेतृत्वाकडे प्रयत्न केले, मात्र भाजपने दुसऱ्याच यादीत विखे यांची उमेदवारी जाहीर केली. विखेंनी देखील लगेच स्वपक्षाबरोबरच mahayuti तील घटक पक्षांशी संपर्क सुरू केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Ajit pawar गटाचे आमदार संग्राम जगताप यांची या मतदारसंघात समन्वयक म्हणून नियुक्ती केली आहे. विखे यांनी शिवसेना शिंदे गटाचाही मेळावा घेऊन स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे आणि विखे परिवाराचे जुन्या ऋणानुबंधांना उजाळा दिला आहे. याशिवाय अहमदनगर दौऱ्यात माजी मंत्री pankja munde यांनी विखे पाटील यांच्यासाठी मतदारांना आव्हान देखील केलं आहे. विखे पाटील यांनी एकीकडे प्रचार सुरू केला. प्रचार सुरू असताना विरोधकांच्या आघाडीवर फक्त चर्चेचं गुऱ्हाळ चालू आहे. सध्या Ajit pawar गटात असलेले पारनेरचे आमदार Nilesh Lanke शरदचंद्र पवार राष्ट्रवादीतून तुतारी हाती घेऊन उमेदवारी करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. पण यात अनेक किंतु परंतु आहेत. मागील पंचवार्षिकला एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारीचा असाच घोळ घातला होता. शेवटच्या क्षणी आमदार संग्राम जगताप यांना रिंगणात उतरवण्यात आले. त्यानंतर प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळाला नव्हता. मधल्या काळात विखे यांच्या यंत्रणेने गावागावात मोर्चे बांधणी केली. त्याचाच परिणाम म्हणजे विखे पाटील खासदार झाले. यावर्षी राजकीय समीकरणे बदलले असले तरी विरोधकांच्या उमेदवारीचा घोळ कायम आहे. त्याचाच फायदा उठवण्याची चालाखी विखे पाटील नक्कीच दाखवतील. ahamadnager loksabha निवडणुकीमध्ये विखे पाटील यांची उमेदवारी फिक्स झाली असली तरी त्यांच्या विरोधात अजून उमेदवार नाही. त्यामुळं विखे यांना यावेळेस निवडणूक सोपी जाईल का, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.